नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा येथील नेत्रालयातील निष्काळजीपणामुळे रुग्णाचा डोळा निकामी. नांदुरा तालुक्यातील मोहनराव नारायणा नेत्रालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका रुग्णाचा डावा डोळा पूर्णपणे निकामी झाल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी पीडित रुग्णाच्या मुलाने तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज दाखल करून चौकशी व मोहनराव नारायणा हॉस्पिटल नांदुरा यांच्यावर कार्यवाही करून काळ्या यादीत नाव टाकण्यात यावे, अशी मागणी केली आहे. पिंपराळा, ता. खामगाव येथील लक्ष्मण सुखदेव पेसोडे यांच्या डाव्या डोळ्याला त्रास होत असल्याने त्यांची तपासणी दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी नांदुरा येथील मोहनराव नारायणा नेत्रालयात करण्यात आली. तपासणीनंतर डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार जानेवारी 24 रोजी पहिले ऑपरेशन करण्यात आले. मात्र ऑपरेशननंतरही डोळ्याचा त्रास कमी झाला नाही. यानंतर पुन्हा मार्च 27 रोजी दुसरे ऑपरेशन करण्यात आले, तरीही तब्येतीत सुधारणा झाली नाही. त्यानंतर तिसऱ्या वेळेस ऑगस्ट 21 रोजी आणखी एक ऑपरेशन करण्यात आले. तरीही रुग्णाची तब्येत बिघडतच गेली आणि अखेर त्यांचा डावा डोळा पूर्णपणे निकामी झाला. या सर्व उपचारांदरम्यान रुग्णाला प्रचंड वेदना सहन कराव्या लागल्या. शेवटी नेत्रालयातील डॉक्टरांनी "आमच्याकडे आता यापुढील उपचार नाहीत, दुसरीकडे जा" असे सांगून हात झटकले. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या रुग्णाच्या मुलाने दिलीप पेसोडे यांनी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडे लिखित तक्रार देत या प्रकरणाची चौकशी करून संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यासंदर्भात आरोग्य विभागाकडून पुढील चौकशी अपेक्षित आहे.